एका पेशंटचा स्पर्म काउंट फक्त 2.5 म्हणजे 2.5 मिलियन होता. जो स्पर्म काउंट आपल्याला 40 मिलियन पाहिजे, पण त्या पेशंटचा 2.5 होता. इतर डॉक्टरांनी सांगितलं होतं की कुठल्याही ट्रीटमेंटने तुमचे शुक्राणूंची संख्या वाढू शकत नाही आणि तुम्हाला IVF केल्याशिवाय बाळ होऊ शकत नाही. या पेशंटने आमच्याकडे ट्रीटमेंट घेतली आणि 2.5 मिलियनवरून त्यांचा 8 महिन्यामध्ये 40 मिलियनवर स्पर्म काउंट गेला आणि त्यांना नॅचरली कन्सीव्ह झालं, म्हणजे नॅचरली त्यांना गर्भ राहिला आणि त्यांनी 9 महिने माझी ट्रीटमेंट घेतली आणि आज त्यांची मुलगी 3 महिन्याची आहे. कुठलंही IUI किंवा IVF न करता त्यांना ही प्रेग्नन्सी राहिलेली आहे. तर आम्ही स्पर्म काउंट वाढवण्यासाठी आमच्याकडे 100% इलाज आहे. ज्या पेशंटचे शुक्राणू 0 असतील त्यांच्यासाठी इलाज नसतो, पण ज्यांचे शुक्राणू थोडेफार असतील, मेलेले असतील तरी पण चालेल, तरी पण शुक्राणू तयार होऊ शकतात. कारण आम्ही अंडकोश जे शुक्राणू तयार करतात, म्हणजे अंडकोशाच्या सेल्युलार लेवलला काम करणारी औषधं दिली जातात माझ्याकडे आणि शुक्राणू तयार केले जातात आणि शुक्राणूंची संख्या वाढवण्यासाठी पण टॅबलेट दिल्या जातात. शुक्राणू तयार झाल्यानंतर ते विषारी घटकांमुळं मारले जातात आणि विषारी घटक बाहेर काढण्यासाठी पण आम्ही गोळ्या देतो. शुक्राणू तयार व्हायला व्हिटॅमिन्स लागतात किंवा प्रोटीन्स लागतात किंवा जे काही रॉ मटेरियल लागतं, म्हणजे जे काही व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स, ज्या काही गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी आपण गोळ्यांमधून देतो. त्यामुळं शुक्राणू तयार व्हायला ज्या ज्या गोष्टी पाहिजेत आपल्या रक्तामध्ये त्या सगळ्या प्रोव्हाइड केल्या जातात. त्यामुळं शुक्राणूंची संख्या झपाट्याने वाढते आणि जर शुक्राणूंची संख्या वाढली आणि त्यांचा स्पीड वाढला, त्यांची क्वालिटी चांगली तयार झाली तर 100% नॅचरली प्रेग्नन्सी राहते. नमस्कार, मी Dr. Sheela Pathare, मी MBBS आहे आणि बाळ होण्यासाठी मी एक गोळ्यांचा फॉर्म्युला तयार केला आहे आणि या गोळ्यांनी हजारो पेशंटला मुलं झालेले आहेत. एका पेशंटचा 0.2 मिलियन स्पर्म काउंट होता, त्यांचा 3 महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये 44 मिलियनवर गेला. एका पेशंटचा 2 मिलियन होता, त्यांचा 80 मिलियनवर गेला. एका पेशंटचा लेस दॅन 1 मिलियन होता जुना रिपोर्ट आणि आमच्याकडे येण्यापूर्वी 2 दिवस आधी केला होता, 0 मिलियन स्पर्म काउंट आला होता, तर त्या पेशंटचा सुद्धा 55 मिलियनवर गेला. असे खूप रिपोर्ट्स आम्ही चांगले केलेले आहेत. एका पेशंटचा 3 मिलियनवरून 60 मिलियनवर गेला आणि या पेशंटचे तुम्हाला फोटो आणि फोटो पण दाखवले जातील आणि रिपोर्ट्स पण आहेत माझ्याकडे. मी ते रिपोर्ट्स झेरॉक्स करून ठेवलेले आहेत आणि व्हॉट्सअपला सेव्ह पण करून ठेवलेले आहेत.